गेल्या 15 दिवसापासून जे दिल्लीमध्ये संघर्ष चालू आहे शेतकऱ्यांचा, तो संघर्ष आम्हाला बघवना, या भारताच्या प्रत्येक जनतेला बघवना असा झालेला आहे. असं असतानाही केंद्र सरकार कानझाकपणा करत आहे. हा त्यांचा कानझाकपणा उघडण्यासाठी आम्ही आज झिरो फाटा येथे सर्वपक्षीय सर्व संघटना व मानवमुक्ती मिशन पूर्ण देशभर, नुसता महाराष्ट्रच नाही तर परभणी जिल्हा नव्हे तर पूर्ण देशभर ह्या पुढं आंदोलन करतील जर यांनी कायदे रद्द केले नाही तर. त्याचप्रमाणे जे तिथील शेतकऱ्या 1200 शेतकऱ्यांना यांनी कायदे करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. हे कायदेही त्यांनी तात्काळ मागे घ्यायला हवे, अन्यथा मानवमुक्ती मिशन व सर्व पक्षीय त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. इतकंच नाही तर दिल्लीची गादी ही त्यांची उखडून फेकल्या जाईल हेही त्यांनी लक्षात असायला पाहिजे. आज पहिलाच शेतकरी लॉकडाऊनच्या काळापासून अति वैतागलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये जर हे असे कठोर कायदे करत असतील आणि कठोर गुन्हे करत असतील तर ही एकदम निर्लज्ज सरकार म्हणायला पाहिजे. आणि माझ्यासोबत कार्यक्रमाचे आयोजक पुष्पकजी देशमुख आहेत, हेही आपल्यासोबत बाईट देतील. धन्यवाद.